अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी, तामिळनाडू येथून ईमेल आला आहे. सुरक्षा यंत्रणा अलर्ट. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. अशा आशयाचा एक ईमेल अयोध्या राम मंदिर ट्रस्ट आणि उत्तर प्रदेशातील अनेक जिल्ह्यांच्या डी एमना आला आहे. सोमवारी रात्री हा धमकीचा ईमेल आला होता. या प्रकरणी अयोध्येच्या सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा ईमेल तामिळनाडू येथून आल्याची माहिती मिळते आहे. सोमवारी रात्री रामजन्मभूमी ट्रस्टच्या मेलवर धमकीचा मेल आला. मंदिराची सुरक्षा वाढवा असं त्यामध्ये लिहिण्यात आले. धमकीचा मेल मिळाल्यानंतर व्यापक शोध मोहीम सुरू करण्यात आली. राम मंदिर ट्रस्टने एफ आय आर दाखल केला आहे. अयोध्येबाबतच यासोबत बाराबंकी, चंदौलीसह इतर अनेक जिल्ह्यांना सुद्धा धमकीचे मेल आले आहेत. बाराबंकी आणि चंदौलीच्या डी एमला बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल आला आहे. अयोध्या आणि इतर जिल्ह्यांना पाठवलेला धमकीचा मेल हा तामिळनाडू इथून आला असल्याची माहिती आहे. एफ आय आर दाखल केल्यानंतर सायबर सेल पाठवलेल्या ईमेलची चौकशी करत आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.